नमस्कार, मी रोशन चटर्जी, TV news मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शहीद वीर जवान अशोक जाधव यांना मौजे कुंभारी ग्रामस्थांकडून विनम्र अभिवादन. सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील मौजे कुंभारीचे सुपुत्र वीर जवान शहीद अशोक दत्तू जाधव यांना त्यांच्या जयंतीनिमित्ताने ग्रामस्थांनी त्यांच्या समाधीस्थळावर जाऊन विनम्र अभिवादन केले. दिवंगत वीर जवान अशोक जाधव हे सैन्यात 1985 मध्ये भरती झाले होते. 5 नोव्हेंबर 1990 रोजी पेट्रोलिंग ड्युटीवर असताना गॅस क्रॅकर प्लांटजवळ गॅस गळती होत होती. त्यावेळी ते त्यांच्या सहकारी मित्रांना मदत करण्यास गेले. तेवढ्यात गॅसचा मोठा स्फोट झाला आणि त्यातच त्यांना वीरमरण प्राप्त झाले. देशासाठी लढताना अत्यंत कमी वयामध्ये मन हेलावून टाकणारी ही घटना घडल्याने आजही दुःखाचा डोंगर कोसळतो व परिजनांचे मन स्तब्ध होऊन जाते. त्यांच्या शौर्याचा आठवणींना उजाळा देण्यासाठी माननीय संतोष जाधव साहेब, अपर जिल्हाधिकारी माननीय राहुल अशोक जाधव साहेब, डेप्युटी RTO Pimpri Chinchwad Pune माननीय अमित जाधव साहेब, HR manager Cipla Mumbai, युवकांचे आधारस्तंभ माननीय अवधूत श्रीनिवास भोसले साहेब, कार्याध्यक्ष जत तालुका तालीम संघ, त्याचबरोबर संभाजी अण्णा माळी, पैलवान DB दादा माळी, कुस्ती निवेदक माननीय पैलवान कृष्णा शेंडगे सर, पैलवान सदाशिव चव्हाण, चेअरमन माननीय बबन भंडे, माजी सरपंच हिवरे, मारुतीदादा चव्हाण, माननीय प्रदीप जाधव, माजी उपसरपंच कुंभारी, आदर्श शिक्षक माननीय कुंभारे सर, मेजर तानाजी जाधव साहेब, माननीय संभाजी जाधव सेक्रेटरी, माननीय भानुदास जाधव, माननीय श्रीकांत जाधव, गावातील नागरिक, शिक्षक व विद्यार्थी, माजी सैनिक यांनी पुतळ्यास हार घालून व फुले वाहून आदरांजली वाहिली. वीर जवान शहीद अशोक जाधव यांच्या पराक्रमाची आठवण करून देत उपस्थित ग्रामस्थांनी सर्व जवान जय भारत या जय जवान जय भारत या घोषणा दिल्या. या प्रसंगी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. TV news मराठीचे संपादक नझीरभाई चटर्जी यांचा हा रिपोर्ट.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.